Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. साडीमध्ये सुंदर आणि क्लासी दिसावं असं प्रत्येकीलाच वाटतं, पण साडीमध्ये सुंदर लुकसाठी आपली साडी देखील तितकीच सुंदर असावी लागते. आजकाल साड्यांमध्ये भरपूर डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. डिझायनर साड्यांचे एक वेगळेच आकर्षण प्रत्येकीलाच असते, कारण डिझायनर साड्या या क्लासी आणि स्टायलिश लुक देणाऱ्या असतात. हल्ली डिझायनर साड्या देखील वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणि फॅब्रिकमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सेलिब्रेशन साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन आपण पाहणार आहोत. सध्या अशा सेलिब्रेशन कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी प्युअर लिक्विड सॅटिन फॅब्रिकची आहे. संपूर्ण साडी ही प्लेन आहे, तसेच पूर्ण साडी ही शाईन करत आहे, जी दिसायला अतिशय क्लासी दिसत आहे. अप्रतिम आणि क्लासी पॅटर्नच्या साडीवर blouse देखील तितकाच सुंदर असा आहे. हा blouse ब्लूमिंग जॉर्जेटचा आहे. या ब्लाऊजवरती एम्ब्रॉयडरी वर्कची डिझाईन केलेली आहे. तसेच हा blouse साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये येतो. या साड्यांमध्ये सर्वच सुंदर आणि फ्रेश कलर्स आपल्याला पाहायला मिळतात. ही साडी वजनाने अगदीच हलकी फुलकी असून अंगावर चापून चोपून बसते. कोणत्याही फंक्शनसाठी तसेच पार्टीसाठी तुम्ही ही साडी आरामात नेसू शकतात. ही सुंदर साडी नेसल्यानंतर खूपच क्लासी आणि सुंदर असा लुक येतो. तर मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा.